महाविद्यालयामध्ये लैंगिक संवेदना या विषयावर जनजागृतीपर कार्यशाळेचे आयोजन. धडगाव येथे विज्ञान महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभाग व प्राणीशास्त्र विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने लैंगिक संवेदना या विषयावर जनजागृतीपर कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रस्तावना डॉक्टर सुनील शिंदे यांनी सादर केले. कार्यक्रमांच्या मुख्य वक्ते ॲडव्होकेट लतिका राजपूत यांनी लैंगिक संवेदना या विषयावर मार्गदर्शन करताना लैंगिक संवेदना हा एक मानसिक आजार आहे आणि त्याचबरोबर स्त्री आणि पुरुषांमध्ये असलेली विषमता समाजाने निर्माण केलेली दरी आहे. भारतीय समाजात सुरुवातीपासूनच काही स्त्रियांवर निरनिराळी बंधने लादली जातात. मुलांसाठी वेगळी खेळणे, मुलींसाठी वेगळी खेळणे. मुलीला मात्र सुरुवातीपासूनच हे सांगून दबाव टाकला जातो की तू तर मुलगी आहेस, तू घरात राहा, स्वयंपाक पाणी कर, हेच सासरी उपयोगी पडेल. त्यांची इच्छाही विचारली जात नाही. अशा कडक शिस्तीत मुलींचे संगोपन होते, तर मुलांना मात्र मोकळीक असते की कुठेही जावे, कधीही घरी यावे. मुलींना मुलांच्या तुलनेत दुय्यम स्थान दिले जाते. कुटुंब हे सुशिक्षित असो वा अशिक्षित. स्त्री ग्रामपंचायत सदस्य असली तरी तिचा नवरा किंवा तिचा भाऊ किंवा तिचे वडील हेच सर्व कारभार सांभाळतात. ती फक्त नावापुरती ग्रामपंचायत सदस्य असते. काळ बदलला, सोबतच समाजाच्या बऱ्याचशा मान्यताही बदलल्या आहेत. आज मुली कॉलेजला जात आहेत, नोकऱ्या करत आहेत, फॅशनेबल कपडेही घालत आहेत. पण तरीही इतके सर्व असूनही कुठे ना कुठे मुलांच्या तुलनेत तरी त्यांना ती सूट कमीच आहे. त्यांना आजही कमकुवत समजले जाते. मुलगी उशिरा घरी परतत असेल तर घरच्यांची काळजी वाढते. आईवडील ताबडतोब तिच्या मैत्रिणींना फोनाफोनी करतात आणि जोपर्यंत ती घरी येत नाही तोवर ते स्वस्थ बसत नाहीत. प्रत्येक मुलीला घटनेतील कलम 14, 19 व 21 माहिती असली पाहिजे. एक अशी संस्कृती निर्माण करणे हा यामागचा उद्देश आहे जिथे व्यक्ती लैंगिक समस्यांबद्दल जागरूक असतील आणि लैंगिक समानतेसाठी सक्रियपणे कार्य करतील. सर्व विद्यार्थ्यांनी स्त्री पुरुष समानताला प्राधान्य द्यावे आणि आपल्या प्रत्येक पाड्यांमध्ये याची जनजागृती करावी, तरच या कार्यशाळेचा फलित होईल. प्राध्यापक R. G. Pawar यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक अनिल शिंदे यांनी अध्यक्षीय भाषण दिले. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.